नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर गेली सात आठ दिवसापासून किंवा वीस तारखेपासून म्हणजे वीस तारखेपासून आज एकोणतीस तारीख म्हणजे दहा दिवसापासून दहा बारा दिवसापासून आपल्या ह्याच्यावर ट्रेंड सुरू होता की म्हणावं लागेल की आपल्याला की जे एक प्रकारे फेब्रुवारीमध्ये पाऊस येणार, फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्येच किंवा काहीमध्ये एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी, तीन फेब्रुवारी आणि चार फेब्रुवारी राज्यामध्ये सगळीकडे पाऊस सांगत होते आणि सर्व अंदाजक पाऊस सांगत होते. यामध्ये फक्त एकटा मी होतो की जे पाऊस सांगत नव्हतो. आज त्यांचे अंदाज बदलत आहेत शेतकरी मित्रांनो, की जे आज सांगत आहेत की आता इथून पुढे पाऊस येणार नाही, एक दोन तीन तारखेला फेब्रुवारीला हा पाऊस येणार नाही. मी पहिल्यापासून सांगत होतो की पाऊस हा येणार नाही. बावीस तारखेचा तुम्ही व्हिडिओ पहा, त्यानंतर तुम्ही पुन्हा चोवीस तारखेचा व्हिडिओ पहा, सत्तावीस तारखेचा व्हिडिओ पहा आणि आज एकोणतीस तारीख आहे. तर एकोणतीस म्हणजे एकूण जर पाहिलं आपण तर पूर्ण पर पहिल्यापासूनच आपण सांगितलेलं होतं की एक दोन तीन चार फेब्रुवारीला पाऊस येणार नाही, आपल्या राज्यामध्ये कुठेही पाऊस येणार नाही. कुठं कडी कोपऱ्याला समजा जर पाहिलं आपण तर राज्याच्या काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये, राज्याच्या कोप कडीच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जसं की आपण काही भागामध्ये काही जणांनी सांगितलं होतं की लातूरला पाऊस येणार, लातूरच्या भागामध्ये काही सांगितलं विदर्भामध्ये पाऊस येणार, म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये काहीतरी पाऊस येण्याची अशी बातम्या सुरू होत्या. पण आपण राज्यामध्ये कुठेच पावसाची शक्यता अशी आपण वर्तवलीसुद्धा नव्हती. अशा प्रकारे आपले अंदाज जे आहेत, सर्व अंदाज तुम्हाला सांगतो की सर्व अंदाज माझे आतापर्यंतचे सर्व अंदाज अचूक येतं. जे विपरीत अंदाज येतं की जे मॉडल मॉडलसुद्धा सर्व अं मॉडल सर्वच मॉडल पाऊस सांगत होते हे एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी, तीन फेब्रुवारीचा, आणि मॉडलच्या आधारे पण सर्वच अंदाज आपले अंदाजकसुद्धा पाऊस सांगत होते. पण फक्त मी एकटा होतो की जे पाऊस सांगत नव्हतो, की जे पाऊस नाही असं सांगत होतो. आज त्यांचे अंदाज तुम्हाला बदललेले दिसून येत आहे, तुम्ही पाहू शकता त्यांचे सुद्धा अंदाज म्हणजे बदललेले आहेत की पाऊस येणार नाही म्हणून ते पण सांगतात. पण आज सध्या तर आज आमचा उद्या शेतकरी आहे तो तो शेतकरी तुम्ही आता उद्यासुद्धा सांगता सांगू शकतात की उद्या परवा पाऊस येणार नाही, कारण पुढील एक दोन दिवसाचं वातावरण हे शेतकऱ्यांना पण समजतं. मग अशा परिस्थितीमध्ये जर शेतकरी हा अशा अशा जर माझा जर शेतकरी मित्रांनो माझा जर अंदाज जर चुकला असता आणि सर्वांचे अंदाज बरोबर आले असते तर माझा अंदाज जर चुकला असता तर हे ह्याच्यामध्ये कितपत खूप मोठं माझं एक एक हे झाली असती ह्याच्यामध्ये. त्या प्रकारे तुम्हाला मी सांगतो की माझे अंदाज जे आहेत ते माझे अंदाज अगदी अचूक असतात, की जे अचूक असतात म्हणजे त्यामध्ये तंतोतंतुसुद्धा माझे अंदाज उतरतात. ज्या भागामध्ये पाऊस सांगितला त्या भागामध्ये पाऊस पडला जातो. आतापर्यंतसुद्धा पाहिलेले ते पडणे थोडेफार प्रमाणामध्ये कमी जास्त होऊ शकते त्याच्यामध्ये पडलेला आहे. तुम्हाला मी एक उदाहरण म्हणून सांगतो, म्हणजे मागचं तुम्ही तो अंदाजसुद्धा पाहू शकता. एक सप्टेंबरला एक सप्टेंबरला अतिवृष्टी झाली. एक सप्टेंबरला या वर्षीच एक सप्टेंबरला हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, तसेच यवतमाळ जिल्हा आणि नांदेड जिल्हा या जिल्ह्यामध्ये, तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस होता जालना जिल्ह्याच्या आणि बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये पाऊस होता. पण तीन चार जिल्ह्या म्हणजे चार पाच जिल्ह्याला हा अतिवृष्टीचा खूप मोठा तडाखा बसला आणि त्यामध्ये खूप नुकसानसुद्धा झाले. वाहुनी पा वड्याला मोठमोठे पूर आले, वड्यासुद्धा पूर आले, नदीला पूर आले आणि यामध्ये काही शेतकरीसुद्धा आपले अडकले होते त्या पुरामध्ये. पण त्या दिवशी मी सर्वात प्रथम अंदाज दिला की अतिवृष्टी होणार आहे, महा अतिवृष्टी होणार आहे, खूप पाऊस पडणार आहे. सकाळी सकाळी पाच वाजता स सकाळच्या पाच वाजता मी व्हिडिओ टाकला, अपलोड केला असलं सकाळी की आज अतिवृष्टी होणार आहे, म्हणजे इथून पुढे ह्या चोवीस तास अठ्ठेचाळीस तासामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तो तुम्ही सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. हा सर्वात प्रथम माझा व्हिडिओ होता की अतिवृष्टी होणार आणि तशा प्रकारे अतिवृष्टी झालेली आहे, झालेली होती. आणि त्यानंतर परत पुन्हा आता डिसेंबरमध्ये, ह्या डिसेंबरमध्ये सुद्धा सर्वांचेच अंदाज चुकले. डिसेंबर म्हणजे डिसेंबरमध्ये एक म्हणजे सतरा ते एकोणीस तारखेच्या दरम्यान सर्वांनीच पाऊस सांगितलेला होता आणि फक्त मी एकटाच होतो की पाऊस पडणार नाही असं सांगत होतो. नंतर पुन्हा त्यांचे अंदाज अजून पुन्हा बदलले की सतरा ते एकोणतीस एकोणीस डिसेंबरच्या दरम्यानमध्ये पाऊस नाही असे पुन्हा नंतर म्हणू लागले. पण मी सर्वात प्रथम सांगू लागलो की पाऊस पडणार नाही हा सतरा ते एकोण एकोणीस डिसेंबरचा, तो पण अंदाज माझा अचूक उतरला. म्हणजे सगळ्यापेक्षा विपरीत अंदाज माझे अचूक उतरतात हे तुम्हाला मी प्रत्यक्ष वेळोवेळी दाखवून दिलेले आहे. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवून दिले. दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार तेवीसमध्ये तर डिटेलमध्ये अंदाज देत होतो मी, एकदम डिटेलमध्ये अंदाज, एकदम अचूक अंदाज. दोन हजार तेवीसमध्ये किती पाऊस पडणार, प्रमाणामध्ये पडणार, किती काय, हे सुद्धा आपण अंदाज दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा ते सुद्धा पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये दोन हजार तेवीसच्या अगोदर मी तीन वर्ष ग्रुपवर अंदाज देत होतो शेतकरी मित्रांनो, तीन वर्ष ग्रुपवर माझा बळीराजा हवामान अंदाज या ग्रुप आहे, चॅन बळीराजा हवामान अंदाज हा ग्रुप आहे माझा व्हॉट्सअप ग्रुप. हा ग्रुप छोटा आहे, जास्त मोठा नाही. या ग्रुपवर मी तीन ते चार वर्ष अंदाज दिले आणि ते पण अंदाज सर्व अंदाज माझे अचूक उतरलेले आहेत, सर्व अंदाज अचूक आहेत त्यामध्ये सुद्धा. अशा प्रकारे माझे चा तीन ते चार वर्षापर्यंतचे माझे अंदाज म्हणजे सर्व म्हटलं तरी चालतील, अचूकच अंदाज उतरलेले आहेत अशा प्रकारे. आणि शेतकऱ्यांची जी आपली आता फसवणूक, जी शेतकरी जे आहेत आपल्या जी जी जोडलेल्या शेतकरी आहेत, आपले आपल्या सबस्क्रायबर झालेले शेतकरी आहेत आणि जे नेहमी आपले व्हिडिओ पाहतात शेतकरी, त्यांचं मी नुकसान काडीचं सुद्धा होऊन देणार नाही. त्यांना मी एक ठाम विश्वास शब्द देऊ शकतो मी, आणि हे तुम्हाला दाखवून सुद्धा दिलेलं आहे शेतकऱ्यांनो. तर पुढे आता पाऊस कधी येणार हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फेब्रुवारीमध्ये पाऊस येणार आहे ही पण आपण मोठी सर्वात अगोदरच अंदाज दिलेला आहे. आणि आणि आपल्याला एक काल कमेंट आलेली होती की तापमान वाढी तापमान वाढील झालेली आहे आणि ही तापमान वाढ किती दिवस राहील. ते तापमान वाढ का झालेली आहे की सरासरीपेक्षा ही तापमान जी वाढ आहे ते दोन अंश सेल्सिअस आणि दोन ते तीन अंश सेल्सिअस तापमान वाढ झालेली आहे. त्यामध्ये हवेचा वेग जे आहे ते हवेचा वेग कमी झाल्यामुळे तापमान वाढ झालेली आहे शेतकरी मित्रांनो. हवेचा वेग जर कमी झाला तर त्याच्यामध्ये गरमी निर्माण होत असते आणि गरमी निर्माण म्हणजे त्याच्यामध्ये तापमानामध्ये सुद्धा वाढ होते. हवेचा वेग कमी झाल्यामुळे ते तापमान वाढ झालेली आहे आणि तापमान वाढ ही तीन तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तीन तारखेपासून पुढे, तीन ते चार तारखेपासून पुढे मात्र ही तापमान वाढ कमी होईल, म्हणजे तापमानामध्ये कमी होईल, घट होईल आणि परत अजून आपले सामान्य तापमान राहील. म्हणजे एकच. आणि थंडीची पाहिलं आपण तर थंडी थंडी जी आहे ती थंडी आता इथून पुढे अशी कडाक्याची थंडी येणार नाही. थंडी अजून परत पुन्हा अजून चार तारखेपासून पुढे थंडी येणार आहे, पण ती कडाक्याची थंडी नसेल, संध्याकाळीच थंडी असणार आणि दिवसा मात्र ऊन राहणार आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर इथून पुढचे वातावरण जे आहे आता आपल्याला उन्हाचा सुद्धा सामना करावा लागेल पुढे. आणि थंडी जी आहे त्यात हळूहळू आपल्याला फेब्रुवारीमध्ये म्हणजेच चार पाच फेब्रुवारीपासून पुढे हळूहळू थंडी कमी व्हायला सुरुवात होईल. पण थंडी ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे, पण थंडी ही हळूहळू कमी राहणार आहे, म्हणजे कमी होत जाणार आहे. काही व्यक् जर काही आपण जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांना आपल्याला असं वाटेल की काहीला थंडी नाही, पण ज्याच्या ज्याच्या शरीरा शरीरावर अवलंबून असतं. काहीला खूप थंडीसुद्धा जमते, काहीला जास्त थंडी जमत नाही. मग काही ह्याच्यामध्ये काय असं म्हणू शकतात की आज थंडीच नव्हती. पण एक सामान्य म्हण म्हणजे सांगायचं म्हणजे की ह्यामध्ये पंधरा फेब्रुवारीपर्यंत थंडी राहणार आहे, पण ती कडाक्याची थंडी नसेल, ती सर्व सरासरी सरासरी इतकीच थंडी असण्याची शक्य असणार आहे. आणि तुम्ही माझे अंदाज सबस्क्राईब करून नेहमी तुम्ही अंदाज पाहत जा. तुमचंसुद्धा तुम्हाला सुद्धा ह्याच्यामध्ये खूप मोठा ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे पाऊस येणार का नाही येणार तुम्हाला कन्फर्म पूर्ण माहिती मिळेल, हवामान अंदाज मिळेल आणि ह्याच्यापासून तुमचं पिकाचं नुकसान टाळलं जाणार आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यासाठी तुम्ही या चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.